बालगंधर्व रंगमंदिर ट्रस्ट व पुणे महानगरपालिका यांच्यातर्फे आयोजित सत्तावन्नव्या बालगंधर्व रंगमंदिर वर्धापन सोहळ्यानिमित्त बॉलिवूड व मराठी चित्रपटसृष्टीचे पार्श्वगायक व संगीतकार स्वरूप भालवणकर यांच्या लिव्ह इन कॉन्सर्ट या चित्रपटसृष्टीच्या शंभर वर्षातील प्रवासाच्या सदाभार संगीताच्या सुरेल मैफिली कार्यक्रमाचे आयोजन पुण्यात करण्यात आले होते या कॉन्सर्टमध्ये स्वरूप भाळवणकर यांनी मराठी व हिंदी चित्रपट सृष्टीतील गीतांचे सादरीकरण केले यावेळी बालगंधर्व कला परिवार ट्रस्टचे व अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांच्या हस्ते पार्श्वगायक स्वरूप भाळवणकर यांचा स्मृतिचिन्ह व शाल देऊन सन्मान करण्यात आला गायक व संगीतकार स्वरूप भाळवणकर यावेळी म्हणाले की बालगंधर्व वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात सहभागी होणे हा एक आत्मिक आनंद मिळणारा क्षण होता स्वरूप भाळवणकर यांनी या कार्यक्रमात जे सादरीकरण केले त्यामध्ये सिनेमाचा शंभर वर्षाचा इतिहास होता त्याची सुरुवात बालगंधर्व दीनानाथ मंगेशकर व दिग्गजांनी गायलेले शूर आम्ही वंदिले या गीताने केली त्यानंतर के एल सहगल यांच्या बाबुल मोराया गीताने शंभर वर्षाचा चित्रपटाचा इतिहास व प्रवास त्यांनी बारा मिनिटात दाखविला ज्यामध्ये साठच्या दशकांपासून ते आजच्या काळातील गीतांचे देखील सादरीकरण केले याचबरोबर या आषाढी एकादशी निमित्त प्रदर्शित झालेले विठ्ठल नामात होवूनिया दंगे एक नवीन गाणे तेही त्यांनी नृत्य कलाकारांसह सादर केले वर्धापन देण्यासाठी त्यांची सर्व टीम घेऊन मुंबईहून पुण्यात आली त्यांनाही अतिशय आनंद झाला त्यांनाही आवडला हा सोहळा निश्चितच त्यांनी कळली की प्रत्येक वर्षी मी हजेरी लावली या सोहळ्यासाठी आम्हालाही अतिशय आनंद झाला की एवढ्या गायक मराठीचे या महोत्सवासाठी हजर राहतो आणि स्वकरताना कुठलाही मानधन न घेता येतात त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो आणि त्यांचंही अभिनंदन धन्यवाद नमस्कार मी गायक संगीतकार स्वरूप भालवणकर आणि आज इट्स अ प्रिविलेज अँड अँड ऑनर टू परफॉर्म फॉर दिस प्रेस्टिजियस बालगंधर्व महोत्सव फिफ्टी सेवन्थ हा फाउंडेशन डे आहे तर ही खूप मोठी आम्हाला संधी मिळाली असं मला वाटतं आणि जे आमचं गाणं आता आम्ही गुरमीत जी ज्या पंजाबी आहेत पण मराठी एका गाण्यातनं पदार्पण करतायत आणि खूपच वेगळं आगळं वेगळं असं गाणं आहे फिलॉसॉफिकल गाणं आहे आणि जसं बालगंधर्वांची आपल्या मराठी नाट्याची आपल्या सृष्टीची जी परंपरा आहे जी लेगसी आहे तसंच हे गाणं एक पॉवरफुल असं थॉटवर आहे की पेरले तसेच उगवणार तर त्या थॉटवर असं गाणं आहे जे आम्ही आज त्याचा टीजर पण लाँच करतोय आणि त्याचबरोबर जे जुनी आणि नवीन हिंदी मराठी गाण्यांचं एक असा धमाकेदार परफॉर्मन्स पण मी करणार आहे खास गोष्ट हीच आहे की बालगंधर्व हे नावच एक युनिव्हर्सिटी आहे जसं आपण का कुठलाही अभ्यास करायला जातो तर सब्जेक्ट असतात पण बालगंधर्व हा असा विषय आहे तो विषय नाही तर एक एक विद्यापीठच आहे आणि आम्ही त्यांना फॉलो करून करूनच जे काय थोडंफार संगीत सादरीकरण करतो आणि त्याच मध्ये आणि त्याच पुण्या पुण्यामध्ये परफॉर्म करायची मला संधी मिळाली हे मी स्वतःला खूप लकी समजतो येस ते पण मी एक आषाढी निमित्त विठ्ठल नामात होऊन ही अभंग असं अभंग केलेलं आहे आणि त्या अभंगाची खासियत अशी आहे की आम्ही वारीमध्ये जाऊन म्हणजे सगळीकडे जे वारकरी आहेत त्यांच्यासोबत जाऊन हे अभंग मी म्हणतोय अलका टॉकीजला परवा सर्व एकत्रित झाले तिथे मी हे सादर केलं आणि आता जसं जसं वारी पंढरपूरला जाणार आहे तसं तसं मी पण सगळीकडे जिथे जिथे मला संधी मिळेल मी ते सादर आध्यात्मिक आणि अभंगचा प्रकार पण लोक माझा ॲप्रिशिएट करतात रॅप आणि पॉप्युलर गाणी तर ॲप्रिशिएट केलीच तर हे पण ॲप्रिशिएट करतात त्याज आर्टिस्ट जेव्हा तुम्ही व्हर्सेटाईल प्रेजेंटेशन देता है लोग एप्रिशिएट करता तो बरवा uh, मेरा नाम गुरमीत कौर मान है मैं पंजाबी मूवीज करती हूँ एंड आई एम प्रेजिडेंट ऑफ महाराष्ट्र को बेटी बचाओ बेटी पढ़ाओ वेल uh, well, मुझे मराठी सॉन्ग करने का काफ़ी टाइम से इंटरेस्ट था तो मुझे स्वरूप जी ने uh, एक सॉन्ग सुनाया जैसे ही वो गाना मैंने सुना और मुझे काफ़ी इंटरेस्टिंग लगा वो गाना तो मैंने उनको कहा कि मुझे ये गाना करना है द रिझन मॅ मला हा गाणं करायचं कारण ह्याच्यात एका आईचं आणि छोट्या मुलाचं जे प्रेम दाखवलं आहे आणि ती आई आपल्या मुलासाठी काय काय कष्ट घेऊन त्याच्यासाठी ते, ते करते ते सगळं त्याच्यात त्या सॉंगमध्ये दाखवलं आहे आणि जसं मुला मुलगा मोठा होतो वो फॅमिली को छोडकर मम्मी को छोडकर अलग हो जात आहे और आजकाल ये सब बहुत चल रहा है आपली सोसायटी मे तो दिस मैसेज एक यू नो तो ये सॉन्ग है ना एक मैसेज कन्वे कर रहा है तो मुझे ये मैसेज ही कन्वे करना है सोसाइटी के लिए कि अपने पेरेंट्स हमारे लिए बहुत कुछ करते हैं जैसे ही आप बड़े हो जाते हो उनकी रिस्पॉन्सिबिलिटी लेने की जगह आप उनको छोड़कर अपना अलग हो जाते हो तो ऑब्वियसली दिस इज अ मैसेज दैट आई वांट टू कन्वे टू सोसाइटी ऑब्वियसली मतलब बहुत अच्छा इनका जो लिरिक्स है गाने की और द वे ही सिंग्स इज वेरी गुड दैट्स वाई मैन बस बहुत सिंगर्स है बट मैंने जब इनको सुना इनमें कुछ अलग ही बात है इसलिए मुझे इनके साथ काम करने में बहुत अच्छा लगा स्पेशली वो जो सॉन्ग है मेरी मम्मा को इतनी मराठी में वो सॉन्ग समझ में नहीं आ रहा था बट जैसे स्वरूप ने किसी को समझाया था तो मैंने वो गाना पूरा समझ लिया जब मैं मेरी मम्मी और सिस्टर को ये गाना बता रही थी एक एक लाइन उसका मीनिंग तो मेरी मम्मी और सिस्टर दोनों रोने लग गए और मेरी मम्मी ने यह भी कहा कि इस गाने को हिंदी और पंजाबी में ज़रूर बनाना तो मतलब आप समझ सकते हो कि किस लेवल का सॉन्ग होगा वो